नमस्कार मित्रांनो, जी आर स्कॅनर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी जी आर स्कॅनर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑल ओव्हर सेट करा. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, गुड न्यूज आहे. ते म्हणजे आजच्याच दिवशी पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वित्त विभागाच्या महाराष्ट्र शासन वित्त विभाग यांच्या शासन निर्णयाने कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये पन्नास टक्क्याहून त्रेपन्न टक्के म्हणजेच तीन टक्के महागाई भत्ता या ठिकाणी वाढ झालेली आहे. ही तर आनंदाची बातमी आहे. त्याचबरोबर आणखीन दोन भत्त्यामध्ये कर्मचाऱ्याच्या दोन भत्त्यामध्ये वाढ झालेली आहे. चला तर त्या संदर्भातच हा एक जुना शासन निर्णय आहे. बघा, राज्य शासकीय कर्मचारी व इतर कर इतरांना सुधारित दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्याबाबत. बघा, हा जुना शासन निर्णय आहे. ज्यावेळेस महागाई भत्ता या ठिकाणी विशिष्ट मर्यादा ओलांडेल त्यावेळेस प्रत्येक वेळी घरभाडे अर्थात एच आर ए वाढणार आहे. बघा, पाच फेब्रुवारी दोन हजार एकोणीसचा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये हा बघा पॅसेज आहे, एक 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 जानेवारी दोन हजार एकोणीसपासून अंमलात येतील हे घरभाड्याचे विवरण आहे. बघा, पूर्वी कसं होतं, सहाव्या वेतन आयोगामध्ये दहा टक्के, वीस टक्के आणि तीस टक्के एक्स वाय झेड त्या श्रेणीतील जी शहरं आहेत, महानगरं, छोटी शहरं आणि की त्याच्या सगळ्यात छोटी शहरं आणि ग्रामीण भाग, त्याच्यानुसार सहाव्या आयोगात दहा वीस टक्के अशा पद्धतीने घरभाडे मिळत होता. परंतु सातव्या वेतन आयोगामध्ये काय केलेलं आहे, आठ टक्के, सोळा टक्के आणि चोवीस टक्के आपण स्क्रीनमध्ये पाहू शकतात. या पद्धतीने घरभाडे भत्ता मिळत होता. या ठिकाणी बघा, हायलाईट केलेला पिवळा भाग आहे. याच्यामध्ये म्हटलेलं आहे की ज्यावेळेस डी ए अर्थात महागाई भत्ता पंचवीस टक्क्याची मर्यादा ओलांडेल त्यावेळेस हाच दर जो आहे घरभाड्याचा झेड सा झेड शहरासाठी नऊ टक्के, वाय शहरासाठी अठरा टक्के आणि एक्स शहरासाठी हा सत्तावीस टक्के असेल. बघा, त्याच्या खाली एक आहे ओळ की हाच महागाई भत्त्याचा दर जेव्हा पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडेल, किती पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडेल त्यावेळेस झेड शहरासाठी दहा टक्के, वाय शहरासाठी वीस टक्के आणि एक्स श्रेणीतील जी शहरं आहेत जसं की दिल्ली, चेन्नई, मुंबई, कोलकाता या शहरांना तीस टक्के दराने महागाई भत्ता लागू केला जाणार आहे. तर मित्रांनो, हा अतिशय महत्त्वाचा जी आर आहे की ज्या ज्या वेळेस महागाई भत्ता वाढेल त्या त्या प्रत्येक वेळी पंचवीस टक्के असेल किंवा पन्नास टक्के महागाई भत्त्याची मर्यादा ओलांडल्यानंतर या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्ता अर्थात एच आर एमध्ये देखील वाढ होणार आहे. त्याचबरोबर आणखीन एक जी आर आहे, त्यानुसार राज्य शासकीय कर्मचाऱ्याच्या वाहतूक भत्ता अर्थात ट्रॅव्हलिंग अलाउन्स सी एमध्ये देखील टी एमध्ये देखील वाढ होणार आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना तेराशे पन्नास क्लास थ्री क्लास थ्री गटातील म्हणतो मी फक्त, क्लास थ्री कर्मचाऱ्यांना तेराशे पन्नास रुपये वाहतूक भत्ता मिळतो, ट्रॅव्हलिंग भत्ता, तर तो आता अठराशे होणार आहे. म्हणजे साडेचारशे रुपयांची चारशे पन्नास रुपयांची वाढ या महागाई भत्ता वाढीमुळे होणार आहे. तर मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे. महागाई भत्ता महागाई भत्ता थकबाकीबरोबरच घरभाडे भत्ता आणि ट्रॅव्हलिंग अलाउन्स, सायकलिंग अलाउन्स देखील वाढणार आहे. असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.